विद्या रमेश कानसकर ही 23 वर्षीय विवाहित महिला आपल्या पती व आईसोबत दुचाकीवरून जात असताना वारुवाडी, तालुका जुन्नर येथील भागेश्वर सहकारी दूध संस्थेच्या समोरील रस्त्यावर उसाच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचे चाक डोक्यावरून गेल्याने जागीच मृत्युमुखी पडली. ही घटना दिनांक 14 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान काही दिवसांपूर्वी याच रस्त्यावर अशा पद्धतीचा अपघात होऊन एक जण मृत्युमुखी पडला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाचा वारुळवाडी ते सावरगाव मार्गे चिंचोली रस्ता अतिशय खराब झाला असून यामुळेच वारंवार येथे अपघात झाले आहेत, अशी तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. दरम्यान हा रस्ता तात्काळ सुरळीत करून वारंवार होणारे असे अपघात टाळावेत, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या अपघाताबाबत अधिक माहिती अशी की या घटनेचे फिर्यादी व मृत महिलेचे पती रमेश कानसकर हे आपल्या दुचाकी MH 14 BH 376 वरून नारायणगाव ते धौंडकरवाडी निमदरी येथे त्यांची सासू विमल धनंजय जाधव व पत्नी यांच्यासोबत दुचाकीवरून जात होते. त्याचवेळी भागेश्वर दूध डेअरीच्या समोर एक ट्रॅक्टर MH 13 J 5300 दोन ट्रॉलीसह नारायणगावच्या दिशेने जात असताना उसाने भरलेल्या पहिल्या ट्रॉलीचा धक्का लागून विद्या कानसकर व ट्रॉलीचा मागच्या चाकाखाली पडल्या. त्यांच्या डोक्यावरून ट्रॉलीचे चाक गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला, अशी माहिती नारायणगाव पोलिसांनी दिली. ट्रॅक्टर चालकाचे नाव गोरक्ष सुखदेव ढेंबरे, राहणार साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा नगर असे असून या घटनेचा पुढील तपास नारायणगाव पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.